हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. पहिल्या श्लोकाचं तात्पर्य आपण आता सहाव्या पॅरेग्राफमधल्या चौथ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर पुढे प्रभुपाद समजवत आहेत, भगवत भक्तांनी केलेली भाष्ये हीच प्रामाणिक भाष्ये होत. तर हे जे भक्त आहेत ते काय करता आहेत? अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून श्रवण करता आहेत. हं? त्यामुळे त्यांनी जी भाष्य लिहिली आहेत ती कशी आहेत? प्रामाणिक भाष्य आहेत. <clears throat> पण हे जे अधिकृत परंपरेतून वैदिक शास्त्र श्रवण न करणारे जे व्यावसायिक लोक आहेत, कृष्ण भक्ती करत नाहीयेत, मग का ते अशी भगवद्गीतेवर भाष्य लिहित आहेत? भगवद्गीता श्रीमद भागवतमवर का बरं ते प्रवचन देत आहेत? कारण त्यांना प्रसिद्धी हवी आहे, पूजा लाभ प्रतिष्ठा हवी आहे, लोकांकडून पूजन करून घेतले घेणं हवं आहे, लाभ धनप्राप्ती हवी आहे, प्रतिष्ठा, समाजात प्रतिष्ठे प्रतिष्ठा मिळते. अरे वा, हे भागवत वर चर्चा करता आहेत, वा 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 वा. तर असे लोक जे आहेत त्यांचा विचार काय असतो? हा, मला संस्कृत येतं, ही वैदिक शास्त्र संस्कृतमध्ये आहेत, मग मी सहजपणे ही भाष्य आहेत, सॉरी ही जी भगवद्गीता आहे, हे भागवतम आहे, हे सहजरित्या जाणू शकतो. तर असे हे जे अभिमान असलेले लोक आहेत ते कधीच भक्ती न केलेले आहेत. त्यांच्या हृदयातले काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे सहा रिपू, सहा शत्रू आहेत, ते अजून नष्ट झालेले नाहीये, त्यांचं हृदय शुद्ध झालेले नाही आहेत. तर असे लोक जी काही प्रवचनं देत आहेत, काही भाष्य करतायत, ती दोन्हीही निरुपयोगी असतात. त्यांनी लिहिलेली भाष्य असतात ती तर्कानुसार असतात, इमॅजिनरी कल्पना केलेली असतात. मात्र जे भक्त आहेत, भगवत भक्त, ते काय करतात? प्रवचन देतात. तर प्रवचन या शब्दाचा अर्थ आहे पूर्ववर्ती आचार्य, म्हणजे आधी होऊन गेलेले जे वैष्णव आचार्य आहेत त्यांनी जी प्रवचनं दिली होती, त्यांनी जी वचनं बोलली होती, त्याचं श्रवण करून ते सगळी वचनं समजून जाणून आणि त्या मार्गदर्शनानुसार भक्ती करून हा जो व्यक्ती आहे त्यांनी जाणलं आहे, ज्ञान प्राप्त केलं आहे आणि मग तो प्रवचन देतो आहे. तर काय आहे ते पूर्व आचार्यांनी जी वचनं बोलली तोच हा व्यक्ती आहे तो पुन्हा सांगतो. तर <clears throat> ही जी अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भाष्य आहेत ती कशी आहेत? प्रामाणिक भाष्य आहेत. जसं आपण श्रील बलदेव विद्याभूषण यांची गीताभूषण टीका हे भाष्य वाचतो आणि आता श्रील प्रभुपादांनी या वैदिक शास्त्रावर भगवद्गीतेवर लिहिलेलं तात्पर्य वाचत आहोत. तर ही सगळी भाष्य आहेत ती प्रामाणिक आहेत. तर प्रामाणिक आणि प्रमाणित भाष्य हे दोन शब्द आहेत. प्रामाणिक म्हणजे काय आहे? हे सगळे लिहिणारे आहेत, बोलणारे आहेत, ते कोण आहेत? शुद्ध भक्त आहेत. त्यांचा हेतू काय आहे? भगवान श्रीकृष्णांची मला अनन्य भक्ती करायची आहे आणि कृष्ण भक्ती करून मी हे दिव्य आनंद प्राप्त करतो आहे, हा दिव्य आनंद प्राप्त करतोय. तर कृष्ण भक्तीचा प्रचार मला इतरांना सुद्धा करायचा आहे. आणि हे सगळे जे भक्त आहेत ते प्रमाणित आहेत. प्रमाणिक, प्रमाणित इंग्रजीत ह्याला म्हणतात ऑथेंटिक, अधिकृत. तर अधिकृत असे हे जे भक्त आहेत ते कसे आहेत? अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील आहेत. म्हणजे अधिकृत गुरुशिष्य परंपरा म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी चार व्यक्तींना ज्ञान दिलं होतं. तर पहिली आहे पहिले आहेत ब्रह्माजी, दुसरे लक्ष्मी देवी, तिसरे आहेत रुद्र म्हणजे शिवजी आणि चौथे आहेत चार कुमार. तर चार कुमार आहेत तरी त्यांना काय एकच कुमार असं म्हटलं जातं. तर अशा चार जणांना भगवंतांनी ज्ञान दिलं होतं आणि ह्या चारही जणांनी पुढच्या पिढीला आपल्या शिष्यांना तेच ज्ञान दिलं. तर अशा ह्या चार व्यक्तींकडून पुढे अधिकृत गुरु शिष्य परंपरा हे संप्रदाय निर्माण झाले. जसं ब्रह्माजींकडून ब्रह्म संप्रदाय निर्माण झाला, लक्ष्मी देवींकडून श्री संप्रदाय आला, रुद्र शिवजींकडून रुद्र संप्रदाय आला, चार कुमारांकडून कुमार संप्रदाय आला. तर असं हे जे संप्रदाय आले त्यामध्ये हे गुरु आहेत ते आपल्या शिष्यांना ज्ञान देत होते. पुढे शिष्य आहे त्यांनी ज्ञान घेतलं, तो गुरु बनला आणि पुढच्या पिढीला ज्ञान देत गेला. तर अशा रीतीने ही गुरु शिष्य परंपरा आहे ती पुढे पुढे आलेली आहे. तर आपण कुठच्या संप्रदायातले आहोत, आपण कोणत्या गुरु शिष्य परंपरेतले आहोत, तर हे जर आपल्याला बघायचं असेल तर आपल्या समोरच भगवद्गीता आहे आणि आपण या भगवद्गीतेचं अठ्ठावीसावं पान आहे ते काढूया. अठ्ठावीसावं पान म्हणजे काय, तर पहिला अध्याय सुरू होतो, पहिल्या अध्यायाचा पहिला श्लोक सुरू होतो त्याच्या बाजूचं पान. तर माझ्यासाठी माझ्या पुस्तकात हे अठ्ठावीसावं पान आहे, ज्यामध्ये वर लिहिलं आहे गुरु शिष्य परंपरा. तर ह्यामध्ये पहिलं नाव आहे भगवान श्रीकृष्णांचं, दुसरं नाव आहे ब्रह्माजींचं. जे आपण बघितलं ना की चार जणांना भगवान श्रीकृष्णांनी ज्ञान दिलं, त्यातले हे एक आहे ब्रह्माजी. तर आपण या ब्रह्माजींच्या संप्रदायातनं हे ज्ञान घेतो आहे. तर आपला जो संप्रदाय आहे त्याला म्हटलं जातं ब्रह्म मध्व गौडीय संप्रदाय. का बरं म्हटलं जातं? ब्रह्म म्हणजे ब्रह्माजींपासून सुरू, म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी ब्रह्माजींना ज्ञान दिलं आणि पुढे तो संप्रदाय आला. आता मध्व हे पुढचं नाव का म्हटलं जातं? कारण मध्वाचार्य आहेत ते या संप्रदायाचे आचार्य आहेत. आणि गौडीय का पुढे म्हटलं जातं? कारण गौड देशात म्हणजे बंगाल मायापूर प्रांतामध्ये या संप्रदायाचा जास्त प्रचार झाला. गौड देश म्हणजे बंगालचा भाग आहे तो सगळा. तर त्यामुळे आपल्या संप्रदायाचं नाव पूर्ण असं झालं ब्रह्म मध्व गौडीय संप्रदाय. तर <clears throat> आपण शब्द बघत होतो प्रमाणित. तर अशी ही जी भाष्य आहेत जी भगवत भक्तांनी केली आहेत ती भाष्य प्रामाणिक आहेत आणि प्रमाणित सुद्धा आहेत. पुढे वाचते आहे, जर कोणी श्रीकृष्णांचा द्वेष करीत असेल तर तो गीतेचे अचूक विश्लेषणही करू शकत नाही किंवा श्रीकृष्णांचे परिपूर्ण ज्ञानही इतरांना प्रदान करू शकत नाही. तर आपण जाणतो की व्यक्ती कसा आहे, समोरच्याचा द्वेष करतो आहे. आपण आपल्या जीवनात बघूया, एखादा व्यक्ती आपल्याला आवडत नाहीये तर तो जे काही बोलतो, जे काही सांगतो त्याच्याकडे आपण फारसं लक्ष देतो का? नाही. तर लक्ष देत नाही आणि तो काय बोलतोय त्यातलं आपल्याला नीट समजत सुद्धा नाही. तसंच हे जे लोक केवळ पैशासाठी भगवान श्रीकृष्णांनी दिलेली ही जी भगवद्गीता आहे त्याच्यावर भाष्य लिहित आहेत, प्रवचन करता आहेत, तर अशा लोकांना भगवंतांवर फार प्रेम वाहून चाललंय म्हणून ते भगवंतांविषयी सांगायला उत्सुक आहेत, लिहायला उत्सुक आहेत, असे आहेत का? नाही आहे. ते तर भगवंतांचा द्वेष करतायत. भगवंतांनी सांगितलेल्या कोणत्याच आज्ञांचं ते तंतोतंत पालन करत नाही आहेत. हा, <clears throat> तर मग असे लोक आहेत ते भगवंतांनी इतके सुंदर उपदेश भगवद्गीतेत दिलेत ते ते नीटपणे जाणू शकतील का? नाहीच जाणू शकणार. त्यांना समजणारच नाही की भगवंत इथे काय म्हणत आहेत. आणि पुढे म्हटलंय की श्रीकृष्णांचे परिपूर्ण ज्ञानही ते इतरांना प्रदान करू शकत नाहीत, कारण जिथपर्यंत आपण अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून श्रवण करत नाही तिथपर्यंत हे असे संस्कृत श्लोक आहेत ते आपण आपल्या बुद्धीने जाणू शकत नाहीत. <clears throat> तर आपण जाणलं पाहिजे आपलं भाग्य किती थोर आहे की आपल्याला श्रील प्रभुपाद यांसारखे महान भक्त आहेत, त्यांच्या त्यांनी लिहिलेली ही सगळी तात्पर्य आहेत ती वाचायला मिळाली आहेत. पुढे वाचते, श्रीकृष्णांना न जाणता जो कोणी त्यांच्या चारित्र्यावर टीका करतो तो निश्चितच मूर्ख आहे. म्हणून अशा भाष्यकारांना सावधानतेने टाळले पाहिजे. तर अशी लोक आहेत ती भगवंतांबद्दल बोलतात, श्रीमद भागवतमवर चर्चाही करतात, भगवंतांनी गोपींबरोबर रासलीला केली आहे हे दहाव्या स्कंदातलं वर्णनही करतात आणि सोबत भगवंतांवर टीका सुद्धा करतात. तर <clears throat> असे हे जे लोक आहेत ते म्हणतात की भगवंत एवढ्या लाखो लाखो गोपींबरोबर लीला करत होते, कसे आहेत ते? पण आपण जाणू शकतो की भगवान श्रीकृष्णांची जो कोणी भक्ती करतो आहे, भगवंतांचं नाम जप करतो आहे, भजन कीर्तनात मग्न आहे, तर अशा व्यक्तीच्या हृदयातून काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर सगळे विकार निघून जात आहेत, हृदय स्वच्छ होत आहे. तर भक्तांचं हृदय स्वच्छ होत आहे, भगव भक्तांच्या हृदयात कामभाव न राहतो राहत नाहीये का? कारण ते भगवान श्रीकृष्णांबद्दल श्रवण करतायत, भगवंतांची सेवा करतायत. तर अशा भगवंतांमध्ये कामभाव असू शकतो का? एवढंही त्या मूर्खांना समजत नाही. <clears throat> त्यांचं ध्येय काय असतं की आपण चर्चा करायची, विविध वाद निर्माण करायचे, असं झालं का, राधाराणी होती का, असं तसं, त्यांना वेगवेगळे विषय मांडायचे असतात आणि त्या चर्चांमधून त्यांना भरपूर प्रसिद्धी मिळते. वेगवेगळी लोक त्या चर्चांसाठी त्यांना बोलवतात, व्यासपीठावर बसून ते आपल्या बुद्धी जी थोडीशी अक्कल आहे त्यातनं आपलं ज्ञान पाजळतात, पैसा कमवतात आणि निघून जातात. तर असे जे लोक आहेत अशा भाष्यकारांना आपण सावधानतेने टाळले पाहिजे. आपण एखादा ग्रंथ घेऊन वाचतो आहे तर तो कोणी लिहिला आहे, भक्ताने लिहिला आहे का, अधिकृत परंपरेतील व्यक्ती आहे ना?
तो मायावादी तर नाहीये ना, तो भगवंतांना शक्ती म्हणून मानतो आहे का, भगवंतांचं अस्तित्व नाकारतो आहे का, हे सगळं आपण पाहिलं पाहिजे. उगाचच कुठचाही नवीन ग्रंथ दिसतो आहे बाजारात म्हणून उचलून आणलं आणि वाचलं असं करायचं नाही. कारण आपण काय वाचतो, आपण काय ऐकतो ह्याचा परिणाम आपल्या मनावर, आपल्या विचारावर होत असतो. तर यामुळे आपण काळजी घेतली पाहिजे. जसं एक विधान येतं सर्प उच्छिष्ट, तर एखादा आपण दुधा दूध ठेवलं आहे एखाद्या वाडग्यात आणि आपण त्या ठिकाणाहून बाजूला झालो आणि त्याच वेळी तिथे सर्प येऊन त्या दुधाच्या वाडग्यात मुख घालून गेला, तोंड घातलं त्यांनी, तर साप जेव्हा मुख घालतो त्या दुधात तेव्हा सापाच्या मुखात गरळ, गरळ म्हणजे विष असतं, तर ते सगळं त्या दुधात उतरतं. पण आपले आपण पाहिलेलं नाहीये आणि आपण जर ते दूध प्यायलो तर त्याचा परिणाम विषबाधा आपल्याला होऊ शकते, होते. तसंच हे जे लोक मत्सरी आहेत, भगवंतांबद्दल जाणत नाही आहेत पण भगवंतांबद्दल वाईट वाईट बोलत आहेत, तर ह्यांचं जे बोलणं ऐकणं आहे किंवा ह्यांनी जी विधानं केलीत, लिहून ठेवलीत, ती वाचणं आहेत, ती कशी आहेत, आपल्या आध्यात्मिक जीवनासाठी त्रासदायक आहेत. आपल्याला आपण जर भक्तीत दृढ नसू तर आपण विचलित होऊ शकतो आणि त्यामुळे प्रभुपाद म्हणतायत की अशा भाष्यकारांना आपण सावधानतेने टाळले पाहिजे. आस्था चॅनल ऑन केला, कुणी बुवा बाई बोलते, वा वा छान छान असं करत आपण काहीही ऐकलं नाही पाहिजे. आपण परंपरेतील व्यक्तीकडूनच ऐकलं पाहिजे. श्रील प्रभुपादांनी दिलेले हे जे ग्रंथ आहेत, युट्यूबला भगव हे भक्तीमधले आपले इस्कॉनचे अनेक सारे भक्त आहेत, त्यांनी इतकी सारी प्रवचनं देऊन ठेवलीत की आपलं जीवन संपून जाईल तरी आपण ही सगळी लेक्चर्स ऐकून आपली होणार नाहीत आणि हे ग्रंथ आहेत ते अनेकदा वाचून सुद्धा आपले होणार नाहीत. त्यामुळे आपण सावधानतेने अयोग्य व्यक्तीला टाळलं पाहिजे. श्रील प्रभुपाद शेवटी या तात्पर्यात लिहित आहेत, श्रीकृष्ण हेच भगवंत आणि विशुद्ध व दिव्य पुरुष आहेत हे जो जाणतो त्याला या अध्यायापासून अत्यंत लाभ होईल. जणू काही श्रील प्रभुपाद आपल्याला आशीर्वादच देत आहेत की जो जाणतोय की श्रीकृष्ण हे भगवंत आहेत, विशुद्ध असे दिव्य पुरुष आहेत, तर तो हा अध्याय जाणेल, भगवंतांनी किती सुंदर ज्ञान दिलंय ते तो स्वीकारेल, सांगितली आहे विशुद्ध भक्ती कशी करायची तर तो करेल आणि त्याला फार लाभ होईल. मात्र जर व्यक्तीने नीट काही ऐकलंच नाही, योग्य त्या परंपरेतून ऐकत नाहीये, तर त्याला लाभ होणार नाही. जसं एक वैष्णवाचार्य सांगत होते की एक भक्त आहेत, ते भरतपूर जे गाव आहे तिथे गेले होते बुक डिस्ट्रीब्युशन, ग्रंथ वितरणासाठी. तेव्हा एक व्यक्ती तिथे आला आणि म्हणाला, तुम्ही हे ग्रंथ विकता आहेत, त्यात असं तर नाही ना लिहिलेलं की भगवंत निराकार आहेत? निराकार भगवंतांना म्हटलेलं पुस्तक मी नाही घेणार. तर ह्या पुस्तक वितरण करणाऱ्या व्यक्तीला, भक्ताला इतका आनंद झाला की त्यांनी त्याला भगवद्गीतेचं सगळं सांगितलं की अशा रीतीने श्रील प्रभुपाद हे अधिकृत परंपरेतील आहेत, भगवंतांची ते भक्ती करणारे आहेत वगैरे. तर आनंदाने त्याने खूप सारे ग्रंथ श्रील प्रभुपादांचे घेतले. तर जो भगवंतांची महा महानता जाणतो त्याला या अध्यायाचा अभ्यास केल्यावर खूप फायदा होईल. का? कारण भगवान श्रीकृष्णांच्या प्रती शुद्ध भक्ती कशी करायची हे सगळं या अध्यायात दिलेलं आहे. तर आपला हा पहिला श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.